नाशिक सातपूरच्या श्रमिक नगर येथील पार्क पॅलेस या ठिकाणी रात्री 11 वाजेच्या सुमारास कोयत्याने सपासप वार करून 22 वर्षीय युवकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. जगदीश भैया वानखेडे, वय वर्ष 22, राहणार श्रमिक नगर, मूळ गाव सटाणा असे मयताचे नाव आहे. कंपनीतून काम करून घराकडे परत असताना रस्त्याने जाणाऱ्या टवाळखोर गुंडांनी दुचाकीवरून जाणाऱ्या वानखेडे याला थांबवून त्याच्याकडे पैशाची मागणी केली. पैसे न दिल्याने कोयत्याने वार करून खून करण्यात आला. मयताच्या नातेवाईकांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात गर्दी केली असून संशयितांना अटक करा, अन्यथा मृतदेह स्वीकारणार नसल्याचे सांगितले आहे.